बुधवार 19 मार्च 2025, संत जोसेफ मरियेचा पती सोहळा. मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. याकोबाला योसेफ झाला. हा योसेफ मरियेचा पती असून तिच्या पोटी ख्रिस्त म्हटलेल्या येशूचा जन्म झाला. येशू ख्रिस्ताचा जन्म ह्या प्रकारे झाला. त्याची आई मरिया हिचा योसेफाशी वाडनिश्चय झालेला होता. पण त्याचे लग्न होण्यापूर्वीच पवित्र आत्म्याच्या योगे ती गर्भवती असल्याचे दिसून आले. तिचा पती योसेफ सज्जन होता. मरियेची अब्रू चव्हाट्यावर मांडण्याची त्याची इच्छा नव्हती. म्हणून त्याने आपला वाडनिश्चय गुपचूप मोडून टाकण्याचा बेत केला. हा बेत त्याच्या मनात घोळत असतानाच प्रभूच्या एका दूताने त्याला स्वप्नात दर्शन दिले आणि तो म्हणाला, दाविदाच्या पुत्रा योसेफा, आपली पत्नी म्हणून मरियेचा स्वीकार करायला भिवू नकोस, कारण तिच्या पोटी पवित्र आत्म्याच्या योगानेच गर्भ राहिला आहे. तिला मुलगा होईल. तू त्याचे नाव येशू असे ठेव, कारण तोच आपल्या लोकांना पापांपासून मुक्त करणारा आहे. मग योसेफ जागा झाला. प्रभूच्या दूताच्या आज्ञाप्रमाणे त्याने मरियेशी लग्न केले. चिंतन. आज आपण मरियेचा पती संत जोसेफ याचा सोहळा साजरा करीत आहोत. आजचे शुभवर्तमान आपणास सांगते की जोसेफ नीतिमान मनुष्य होता. त्याला दाविदाचा पुत्र म्हणून देखील संबोधण्यात आले आहे. परमेश्वराने संत जोसेफवर या पृथ्वीवर एक अत्यंत महत्त्वपूर्ण जबाबदारी सोपवली होती. त्याला मरियेची आणि बाळ येशूची काळजी वाहण्यास नेमले होते. संत जोसेफने आपले कार्य नित्य नियमाने पार पाडले. त्याने परमेश्वराचा शब्द आत्मसात केला आणि त्यावर प्रामाणिकपणे कृती केली. संत योसेफने काटेकोरपणे परमेश्वराच्या आज्ञाचे पालन केले. संत योसेफने समर्थपणे आपल्या कुटुंबाची धुरा वाहिली. संकटात आणि दुःखात तो सतत आपल्या कुटुंबाच्या पाठीशी उभा राहिला. एक आदर्श पती आणि एक आदर्श बाप म्हणून संत जोसेफकडे पाहता येईल. ख्रिस्तसभा आज संत जोसेफचा सोहळा साजरा करीत असताना त्याचा आदर्श आपल्या डोळ्यांसमोर ठेवते. संत जोसेफप्रमाणे आपले आचरण पवित्र, नीतिमान आणि समर्पणाचे असावे म्हणून आपण सतत प्रयत्न केले पाहिजेत. बाळ येशू, पवित्र मरिया आणि संत जोसेफ यांच्या पवित्र कुटुंबाचे चित्र डोळ्यांसमोर ठेवून आपण आपले कुटुंब आदर्श कुटुंब बनवण्यासाठी प्रयत्न करूया.
आपल्या कामात संत जोसेफची मध्यस्थी आपणास लाभावी म्हणून आपण प्रार्थना करूया.